टन. वाव, ज्याच्यासाठी सगळेजण भांडणार, जिथे खूप सारी गॉसिपिंग होणार, जिथे खूप सारा मोठा ड्रामा घडेल, कोणाला सिंगल बेड कोणाला डबल बेड, हा ड्रामा खरं मजेशीर असणार आहे. कोण ठरणार आहे सिंगल बेडचा राजा आणि कोणाला कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे डबल बेडवर एका सोबत कोणातरी, अ, ते पाहणं मजेशीर असणार आहे. सो ते छान छान चेहरे पाहायला मिळत आहेत, हे बघू शकता वरती. सो कोण कोण कोणकोणतं रूप घेत आहे, कोण सकाळी लवकर उठून कोंबड्यासारखं मस्त उठणार लवकर छान पद्धतीने, कोण असणार आहे मांजर या घरची, कोण असणार आहे, असे वेगवेगळे छान छान चेहरे दिले त्या लोकांनी इथे. वाव, तो एक थ्री डी इफेक्ट म्हणतात ना, तसा काहीतरी दिलाय आणि तो खरंच खूप छान वाटतो. सो कुठली मुलगी सगळ्यात जास्त इथे वेळ घालवणार आहे फक्त आणि फक्त मेकअप करण्यात, अ, हे बघणं मजेशीर ठरणार आहे. सो इथे भांडणं होणार नाहीत ना, कारण की आरसे सगळ्या ठिकाणी आहेत, पण हा आरसा मुलींसाठी थोडासा खास असतो, त्यामुळे या आरशासाठी अजून किती जण भांडणार आहेत. आहेत छोटे छोटे आरसे आहेत, भरपूर आहेत, सगळीकडे आरसे आहेत. हा आरसा स्पेशल असणार आहे. वाव, बरं ही सगळी ब्ल्यू थीम दिली आहे लोकांनी आणि आतमध्ये आहे काहीतरी छान pink theme. So wow, it's not pink, it's a purple. So purple कलरची थीम आहे छानशी. आई ग, हा ज्याला रूम मिळेल तो धमाल करणार आहे, तो राजा असणार आहे, त्याची सत्ता चालणार आहे, तो सगळ्यात मोठा म्हणतात ना, अ, चालवेल घराला, कॅप्टन असेल, हुकमी इक्का असेल तो घरातला आता. आणि कोण कोण त्याचे ते चेले बसणार आहेत त्याच्या तालावर नाचण्यासाठी किंवा आपल्या कॅप्टनचा मस्का मारण्यासाठी, त्यांच्यासाठी ही जागा ठेवलेली आहे. सो मजा येणार आहे, धमाल. खूप सुंदर केलंय, छान केलंय आणि हा रूम तर खरंच खूप छान आहे. त्यामुळे या रूमचा पहिला मानकरी कोण ठरणार आहे, या रूममध्ये राहण्यासाठी सगळ्यात जास्त म्हणतात ना भांडणं होणार आहेत. Let's go. हा कॉर्नर असणार आहे, या कॉर्नरला कोण महत्त्व सगळ्यात जास्त देणार आहे, कोणाचा हा फेवरेट कॉर्नर होतो, ह्या बघणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे.